Hello everyone, good afternoon. Just मी आता ब्लॉग चालू केला आहे. आता वाजले 2. तर आम्ही निघालो आहे कांदिवली माझ्या आई पप्पांकडे. स्काईला आणि आम्हाला खूप आठवण येते आजी आजोबांची, तर त्यांना भेटण्यासाठी आम्ही निघालो आहे. आणि मग तिथून आमचा प्लान आहे की थोडी शॉपिंग करायची, पॉसिबल झालं तर. आणि त्याच्या अगोदर आम्ही स्कायूला मॉलमध्ये घेऊन जाणार आहे. तर बघा स्काई, बघा स्काई, हाय करा.
हाय करा.
हाय करा.
आज मस्त घुमी घुमी डे आहे ना तुझा?
घुमी घुमी डे आहे ना. आज डॅडीला सुट्टी आहे, तर आम्ही घुमी घुमी चाललोय ना. कुठे चाललोय आपण स्कायू? गुमी.
आणि कुठे?
कुठे? आजोबाबांकडे ना आणि आजीकडे.
कांदिवली.
कांदिवली चाललो ना.
कुठे? कांदिवली, कांदिवली.
हा हा, ठीक आहे.
<laughs> नेहमी कांदिवली कांदिवली करत असतो ना.
चला मग स्टे ट्यून.
कांदिवली.
आम्ही आज काय काय करतो ते तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये बघा.
बघूया. ओके.
चला, स्टे ट्यून.
बाय. स्कायू खूप खेळलास तू ना आज? चल, खूप खूप. हां चल, मम्मा काय जेवण बनवते आपण बघू. चल, ओके, चल बघूया काय आहे आज. मम्माला विचार, मम्मा काय बनवते आज, काय खाणार?
काय, तू आज काय खाणार?
अरे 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 अरे, no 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 no, don't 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 do that. This is not a toy, no.
आज काहीचे फेवरेट बनवले.
इकडे, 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 इकडे.
सी, स्काईज फेवरेट.
कळत आहे ना? वाव.
आता नाही हा, नंतर नंतर हॉट आहे, नंतर मम्मा देणार.
कोंबडी वडे, ओ my गॉड.
आज मी बनवले सुरमई ग्रेव्ही, सुरमईची ग्रेव्ही आणि कोंबडी वडे आणि राईस.
कोंबडी वडे. वा वा वा.
स्काईला खूप आवडतात ना कोंबडी वडे आणि मला पण. आणि आता आमच्या दोघांना आवडतात तर अभिला पण आवडायला लागले.
चलो. नाईस नाईस नाईस, मजा येणार आज.
तर अभि, तू यांना सांगितलं आपण आज कांदिवलीला का नाही गेलो?
नाही, आज खूप पाऊस पडला ना.
ऍक्च्युली आम्ही निघालेलो आणि म्हणजे 5 मिनिटं झाले तर एवढा पाऊस आला की आम्ही भिजलो तिघं पण. मग आम्ही परत रिटर्न आलो. तर आता आम्ही बघू उद्या नाही तर परवा कधी आम्हाला पॉसिबल होईल तसं आम्ही जाऊ. सो सकाळपासून काही शूट नाही केला, जस्ट आताच अभिने चालू केलं.
नाईस नाईस. आज मॅच पण आहे, खूप मजा आली आज मॅच बघायला, खूप मजा येते.
खूप मजा येते.
येस, चला फटाफट बनव, आम्ही वाट बघतोय.
ठीक आहे. सो अभि, कसं बनलंय जेवण?
हो, खूप मस्त.
आवडला?
हो, खूप दिवसाने वडे खाल्ले आणि सुरमई. Nice nice.
आवडला?
तर मजाच आहे.
स्कायूने तर एक वडा असाच खाल्ला बनवता बनवता.
गाईज, आता आम्ही बसलोय जेवायला. स्कायचं जेवण तर झालंय, त्यांनी पण मस्त जेवला आणि तो बनवता बनवताच वडा खाल्ला ना. स्काय, जेवण कसं होतं? यम्मी ना?
यम्मी.
मस्त. दाखव, यम्मी करून दाखव. ह्याचं वेगळंच असतं. Sit down. जेवण कसं होतं मम्मा? कसं होतं स्काय? बोल. नाहीच होतं? आवडला? हा, चला मग थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला. आता आम्ही जेवून घेतो. सो तुम्ही बघू शकता स्कायूची मस्ती. स्कायू किती मस्ती करतोय का मम्मा बस. तर आता वाजले 12:30. आता झोपण्याची तयारी ना स्कायू? पण स्कायूला बघून तुम्ही बोलू शकता किती एनर्जी आहे स्कायूकडे. चला मग तुम्ही नक्की सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे. एकदम थोडं शूट केलं आहे आज, एवढं काही शूट नाही केलं आहे. तर प्लीज मला सांगा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना पण सांगा. आणि उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्याकडे हजर आहे. तो बाय. मस्ती बघा. चला मग, till then bye, good night, take care, bye bye.